नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:14 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करते सकाळी. हाय शिवम, गुड मॉर्निंग. तर शिवम सकाळीच अंड खायला भिडलाय. पॅन्ट कुठे गेली तुझी? चड्डी घाल. तर काल झेप्टोवरून आणले ऑरेंज, 56 रुपये डझन, हे 56 रुपये किलो. आणि इथे बेर आहे आपले, ॲपल बेर. आज काय स्वयंपाक आहे? आज आलू मटर बनते. दूध गरम होते. तर मित्रांनो, नवीन लुक तयार केला आहे आता आपण. कसं दिसतो?
I love you आणि I love you.
तर गुड नाईट गोल्ड फ्लॅश आणले. इथे एक मशीन भेटले, दोन रिफिल भेटले 115 रुपयाला. तो काफ़ी सस्ता मिला है मुझे. काय काय असं ते मला.
हिंदी मराठी काय चालू आहे? काफी स्वस्त मिला है.
तर शिवम खातो इकडे अंड. लाडू लाडू आहे का तो? तर मित्रांनो, हे बा झोमॅटोची पॉवर बँक, 20 वॅट्स, 20,000 mAhची बॅटरी. तर पॉवर बँक आली 520 रुपयात नवीन. तर खूप छान आहे. एक केबल पण भेटली चार्जिंग करायला त्याच्याबरोबर. ते काय खाते चमचा?
चमचा मागे काची बनव.
हा का?
मागे बनव.
9:15 वाजले.
बाळा देते तुला.
नको मला.
खाऊन घ्या.
तूच घे. तर सर्वजण खूप लेट उठले आज, 8 वाजता. त्याच्यामुळे उशिरा आवरते. 10 वाजता जेवण करायचं मस्त आणि कामावर निघायचं आपल्या. हं? एक खातोय का तू? झालं का खाऊन? पूर्ण झालं का एक खाऊन? अजून खायचं? पॅन्ट का पण घातली नाही तू आज? तर मित्रांनो, इथं आपले बल्ब भेटले होते आपल्याला. हे पाय, 39 रुपयाला स्टँड भेटलं होतं, 39 रुपयाला बल्ब आणि 49 रुपयाला हेडफोन. स्टोर खूप मोठ्या डील्स असतात आणि स्वस्त भेटतं. तर मस्त भेटतं प्रोडक्ट स्वस्तामध्ये. तर सर्च करून तुम्ही शोधू शकता तुम्हाला काय भेटतं काय नाही. तर मित्रांनो, आज थोडा उशिरा उठल्यामुळे थोडा अशक्तपणा वाटतोय. तर काल एकदम फ्रेश वाटत होतं, पण आज थोडं लेझी वाटतंय. वातावरण पण असं खूप बोर झालं आहे. कसं वाटतं आज का आभाळ वगैरे आलं आहे. काल एकदम गरमी होती, म्हणजे गरमत होतं आणि आज थोडी सकाळी थंडी सुरू झाली आहे.
आता बघू. अन्वी काय करते तिकडं? अन्वीचं चालू आहे खेळायचं काम. अभ्यासाला काढलंय पण अभ्यास काही करून नाही राहिली.
कशीच करते ABCD साधी तिला मनाने पूर्ण लिहिता येत नाही.
आणि म्हणे स्कूलमध्ये घाला मला, स्कूलमध्ये.
कुठे म्हणते मग तिला म्हणलं का बी कार्ड कोणता कसा
हा ना. ग्रेप्स आणले 53 रुपयाच्या अर्धा किलो. तर तुमच्याकडे किती रुपये किलो चालू आहे द्राक्ष मला सांगा. तर द्राक्ष खूपच महाग चालू आहे यावर्षी, अजून निघायला लागले नाही, पण मार्केटमध्ये येत आहे द्राक्षे, पण भरपूर महाग आहे. तर हे आणले मी 53 रुपयाचे अर्धा किलो, तर खूप मस्त आहे, छान. तर शिवम रात्रीच खायला भेटला होता. रात्री आणले आणल्या थंड थंड खाल्ले. आणि अन्वीला सांगते खायचे खायचे. आता अन्वी सकाळी उठली, अन्वीला वाटलं शिवमने पाहिलंच नाही.
ती पण त्याला सांगत होती.
तर मग ती अन्वी शिवमला सांगत होती उठून, बाळा हे आणले ग्रेप्स. बाळा रात्रीच खाऊन बसला.
बाळ तुला काय मी तुला ग्लास नाही आणायला सांगितले, मी तुला तुला स्ट्रॉबेरी पॅन्ट आणायला म्हणते बाळाला.
आता दोघं पण बसले, आता दोघं जमा झाले इथं ग्रेप्स खायला. तर कवाचे मागते सकाळी उठून, पण आता त्यांना म्हटलं थंड आहे सकाळी नका खाऊ. तर आता देतो त्यांना थोडे धुवून. हा मग तुम्हाला देतो ग्रेप्स धुवून, इकडं आणा वाटीत.
हे आधी ते बाळाची पॅन्ट दे त्याला घालू दे.
त्या पोरगीने टाकले पाडून,
दीदी आता जमत नाही तिच्या हातात काय दिले तुम्ही?
पोरगी घेऊनच पळत लांब लांब.
खराब होऊन जाते ना, पण मग हातात द्यायचं नाही.
थांबा मी देतो तुम्हाला वाटीत.
तेच नका ठेवू ना, थांबा ना जरा 15
अंड खाल्ले, थांबा आत्ताच नका खाऊ, आत्ताच नका खाऊ, लगेच नका खाऊ, थांब थांबा तुम्हाला तो थोड्या वेळाने देतो.
फ्रूट लगेच एवढं बाळाचं नुसतं खाऊन ठेवायचं.
हां
तिच्या हातात काय द्यायचं बरंच ठेवायचं.
तर मित्रांनो यांनी एग्स खाल्ले तर त्याच्यामुळे थोड्या वेळाने देतो, कारण परत नको काही व्हायला.
मळमळ होईल, काय होणार आहे ते मग आंबट पाणी पित्त उठत आहे.
मळमळ होते का? तर यांना थोड्या वेळाने ग्रेप्स देतो खायला. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.